आजपासून देशभरात आदिशक्तीचा जागर करत शारदीय नवरात्रोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाची जय्यत तयारी पूर्ण झाली आहे. आज सकाळी नऊ वाजता तोफेच्या सलामीनं या उत्सवाला विधिवत प्रारंभ झाला. नवरात्रोत्सवात नऊ दिवस करवीर निवासिनी श्री अंबाबाईला दररोज वेगवेगळ्या स्वरूपात सजवलं जातं. या काळात देशभरातून लाखो भाविक श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी कोल्हापुरात येतात. यंदा नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी पहाटेपासूनच भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. आज प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र महोत्सवाचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईची दशमहाविद्यांपैकी कमला या स्वरूपात पूजा बांधण्यात आली. पौराणिक कथेनुसार दक्ष प्रजापतीच्या यज्ञासाठी निमंत्रित नसताना माता सतीनं माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. भगवान शंकरांनी यास विरोध केला असला तरी सतीनं शिवतत्वांच्या सन्मानासाठी आपल्या स्वरूपातून दशमहाविद्यांचं दर्शन घडवलं. यापैकी कमला हे साक्षात लक्ष्मी स्वरूप स्वरूप आहे. अभय, वरद आणि वरच्या दोन हातांमध्ये कमळ कळ्या धारण करणाऱ्या कमला देवीला सागर मंथनातून प्रकट झाल्यावर अष्टदिग्गजांनी अमृत अभिषेक घातल्याची कथा प्रसिद्ध आहे. या संदर्भात श्री सेवक अजित ठाणेकर यांनी या पूजेसंदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.